माध्यमातून या संपूर्ण पुणे शहरातील सर्व महिला आणि पुरुष खेळाडू यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संघटनेच्या विनंतीला मान देऊन या पुरुषांच्या शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये महिलांना देखील प्रोत्साहन मिळावं म्हणून वुमेन्स या गटाची आम्ही निर्मिती केलेली आहे आणि या गटामध्ये 1 ते 10 विजयी स्पर्धकांना आम्ही या ठिकाणी पारितोषिक आयोजित केलेली होती. आमच्या या निमंत्रणाला मान देऊन 4 स्पर्धक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की या महिलांचं आपण टाळ्यांच्या गजरात प्रथमतः या ठिकाणी स्वागत करावं आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं की आपल्या उपस्थितीमुळे भविष्यात याच व्यासपीठावर अनेक महिला स्पर्धकांचा समावेश होईल. 177 आपण या बाजूला या, सिरियल नंबर पाहूया. शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये यांना आम्ही आवर्जून पुन्हा एकदा महिलांच्या गटाची स्पर्धा आयोजित केली आहे. रेडी बॉडी बिल्डर्स, आपल्याला 7 कंपल्सरी पोजेस फॉलो करायचे आहे. Start. Pose number 1, front double bicep Reeboks with thigh muscle. Change. Pose number 2, front lat spread. Shiv Rajabhau Kadam माईकशी संपर्क साधा. Change. Pose number 3, side chest. Change. Pose number 4, back double bicep with calf. Change. Pose number 5, back lat spread. Change. Pose number 6, side tricep. Change. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscle. Thank you. पुन्हा एकदा या ठिकाणी मला सांगायला नक्कीच आनंद होत आहे.
Thank you, thank you, thank you bodybuilder, thank you, thank you, thank you bodybuilder. संयोजकांना विनंती, या गटातील विजेत्यांना 1000 रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रक आणि या चौथ्या क्रमांकाच्या मानकरी ठरलेले आहेत टग नंबर 183 ज्योत्स्ना डाळिंबकर. धन्यवाद. आणि या गटामध्ये तृतीय क्रमांकाचे विजेते आहेत, त्यांना रोख 2000 रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रक आणि या गटामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेले आहेत टग नंबर 182 प्राजक्ता पाटील.
सर, आपण असेच पाहुणे बोलवले की या स्पर्धेला त्यांनी पूर्ण प्रोत्साहन दिले. त्यांचा मुलगा देखील या शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सहभागी झाला आहे. आपण महाडिक वहिनीसाठी देखील जोरात टाळ्या वाजवूया.
धन्यवाद, धन्यवाद.
दुसऱ्या क्रमांकाचं
रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रकाच्या मानकरी ठरलेले आहेत टग नंबर 177 प्रतिमा कांबळे. धन्यवाद. हे मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो की आपल्या या प्रोत्साहित प्रवृत्तीमुळेच आज या स्पर्धेमध्ये महिला गटाची या ठिकाणी स्पर्धा झालेली आहे. आपल्याला मनापासून धन्यवाद. आणि या गटातील प्रथम क्रमांकाच्या मानकरी रोख 5000 रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रक आणि मानाचं पदक याचा मानकरी ठरला आहे टग नंबर 181 यशोदा भोर, की ज्यांनी पुणे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर पुण्याचा बहुमान मिळवलेला आहे, अशा आदरणीय यशोदा भोर.
एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे सर्व विजेत्या पाहुण्यांच्या समोर एक ग्रुप. संपूर्ण स्पर्धा संयोजन समिती या फोटोमध्ये यावी. स्टेज मार्शल गटविजेत्यांना दोघी मेन फिजिक्समध्ये दोन्ही गटविजेत्यांना स्टेजवर घेऊन चला लगेच. Thank you.
आज या khasdarshree कॉम्पिटिशनमध्ये एक सगळ्यात आकर्षक गट होता तो म्हणजे वुमन्स बॉडी बिल्डिंग. आज आपल्यासोबत एक ॲथलीट आहेत ज्यांनी या गटामध्ये मेडल मिळवलेलं आहे. मॅम, आपलं नाव काय?
माझं नाव प्राजक्ता पाटील.
काय करता बाय प्रोफेशन?
मी प्रोफेशनल कबड्डी प्लेअर आहे आणि मी कबड्डीमध्ये नॅशनल झाली आहे आणि बेल्ट रेसलिंग आणि मास रेसलिंगमध्ये इंटरनॅशनल खेळली आहे मी.
तुम्ही कबड्डीमधून बॉडी बिल्डिंगमध्ये कसे काय आला?
मी एस्क्वेअर fitness ला जिम करते. तिथे माझे कोच आवेश सर आणि प्रफुल सर आहेत. तर त्या दोघांमुळे म्हणजे त्यांनी त्यांचं बॉडी बिल्डिंग वगैरे बघून मी खूप अट्रॅक्ट झाले आणि सरांनी मला बोलले की तू पण ट्राय कर, so I will try this.
मग या आजच्या स्पर्धेसाठी तुम्ही कधीपासून प्रेप चालू केला?
No more preparation, but केलं प्रिपरेशन. आवेश सरांनी खूप हेल्प केली आणि त्यांनी खूप जेवढं पण सांगितलं तेवढं केलं मी आणि होऊन गेलं सगळं.
या स्पर्धेसाठी तुम्ही काय सगळ्यात जास्त सॅक्रिफाईस केलेलं आहे?
वॉटर. वॉटर. मी पाणी पिलंच नाही आहे, फुल डे झालं पाणीच पिलं नाही आहे आणि डाएटवर पण खूप कंट्रोल केला आहे, म्हणजे वॉटर लेवल खूप कमी आहे ह्याच्यामध्ये.
तुमचं या कॉम्पिटिशनसाठी माइंडसेट काय होता?
बस मला माझा हा फर्स्ट ट्राय होता कॉम्पिटिशनचा, पण मी खूप म्हणजे मला फक्त एवढंच होतं की मला माझं 100% द्यायचं होतं आणि मी ते दिलं आणि I got third prize.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारायचा होता की आज जी तुम्ही ट्रॉफी मिळवली, आज मेडल मिळवलं, ते कुणाला डेडिकेट करता?
101% Avesh sir and Praful sir.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि आज मिळवलेल्या ट्रॉफीबद्दलही शुभेच्छा.